नाव आहे विश्वजित राणे. गोव्याच्या माजी मुख्यमंत्र्यांचे प्रतापसिंह राणे यांचे हे चिरंजीव. हे चायपेक्षा किटली गरम का, तर वर्षानुवर्ष काँग्रेसी संस्कृतीत वाढलेल्या राणेंनी अलीकडे म्हणजे भाजपला देशात अच्छे दिन आल्यानंतर भाजपमध्ये प्रवेश केला आणि गोव्यातल्या राजकारणाच्या शैलीला अनुसरून सध्याच्या सरकारमध्ये त्यांना म्हणजे विश्वजित राणेंना मंत्रिपदही मिळालेलं आहे. सत्तेत आहेत, मंत्री आहेत, पण या भाजप बाहेरून आलेल्या लोकांचं कसं आहे ना, ते सगळे ताजे ताजे मुसलमान आहेत, यांची बांग जोरात असते. नव्याने कन्वर्ट मुल्ला जरा जास्त जोरात बांग देतो असं म्हणतात, असे एक म्हण आपल्याकडे प्रचलित आहे. त्यानुसार भाजपमध्ये इतर पक्षातून जे लोक आलेले आहेत ना, ते जरा जास्तच कडवे हिंदुत्ववादी बनून भगव्या रंगात न्हालेले दिसतात आपल्याला. तर काही लोक हे मूळच्या भाजपमधल्या नेत्यांपेक्षाही जास्त आक्रमक होत मोदी शहांवर बोलणाऱ्यांना आडेहात घेताना दिसतात. यांचं बोलणं पराकोटीचं असतं. ते जणू जन्मताच संघाच्या शाखेत नमस्ते सदा वत्सले म्हणत मोठे झाल्यासारखे नेहमीच हापचड्डीत वावरल्याचा म्हणजे असल्याच्या आविर्भावात दिसतात आपल्याला. हे तेच लोक असतात जे काँग्रेसमध्ये असताना सावरकरांना माफीवर म्हणत असतात. हे तेच लोक असतात जे भाजपला जात्यंध म्हणत आलेले आहेत, धर्मांध म्हणत आलेले आहेत, हिंदू धर्मावर टीका करत आलेले आहेत. पण आता यांच्या गळ्यात भाजपचा पट्टा पडलाय म्हटल्यावर हे नखशिखांत भगवे बनलेले आहेत. भगवे म्हणालोय, भगवे, भलतंच काही ऐकायला जायचं नाही तर तुम्हाला. तर या बाटग्यांची बांग बघा. विश्वजित राणे हे गोव्याच्या मंत्रिमंडळात आरोग्यमंत्री आहेत, पण त्यांनाच काही इतर महत्त्वाच्या ज्या काही खात्यांचे मंत्री आहेत त्यांना देखील मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी त्यांच्या कामाने कार्याने झाकोळून टाकलेलं आहे. त्यामुळे आपण गोव्याचा जेव्हा विचार करतो तेव्हा फक्त प्रमोद सावंत दिसतात आपल्याला, बाकी कुठल्या मिनिस्टरचं नाव तुम्हाला ऐकून किंवा आठवते तरी का? त्यामुळे काय झालं की आपण काहीतरी काम करतो हे दाखवण्यासाठी जो तो धडपडत असतो. विश्वजित राणे यांना तर वडिलांप्रमाणेच एक ना एक दिवस गोव्याचा सीएम बनायचं, मुख्यमंत्री बनायचं. 7 जूनला रात्री अचानक ते गोवा मेडिकल कॉलेजमध्ये घुसले. सोबत त्यांची सोशल मीडिया टीमही होती म्हणे. हॉस्पिटलमध्ये शिरताच त्यांनी सीएमओ कोण आहे, सीएमओ कोण आहे, त्याला बोलाव, किती गेलो रे आय अशा तर तो दोषात लावला त्यांनी अशा प्रकारचा. तर GMCचे CMO doctor Rudresh Kuttikar हे समोर येताच मंत्री महोदयांनी त्यांचा जो उद्धार केलाय, कारण नायक सिनेमातल्या अनिल कपूर सारखं सरकारी आस्थापनांमध्ये शिरून आपण कसे तडफदार पद्धतीनं काम चुकारांना फैलावर घेतो, इतकंच नाही तर जागेवरच त्यांचा फैसला करून टाकतो, हेच त्यांना दाखवायचं होतं. म्हणून ते सोबत शॉर्ट्स आणि रील्स बनवणाऱ्यांना घेऊन हिंडत असतात असं बोललं जातं.
अरे, who's the CMO here? CMO कोण आहे रे? CMO कोण आहे? Who's the CMO? Where is the CMO? All of you, where is the CMO? Where is he? Call him. Fast.
हांगा तूं CMO, तूं CMO, तुका उलोवपाक सारकें रीत येना. आतां प्रेसाचो एक मनीस आयिल्लो इंजेक्शन मागपाक, you cannot guide him properly. You learn to control your tongue. You are a doctor. Don't force me to act. Put your hands out first when you're standing in front of me. I generally don't lose my cool, but you have to behave yourself. However much you're loaded, you will talk properly to the patient and guide the patient. Urban health सेंटरान चल, हांगा चल म्हूण तूं कित्याक रावला हांगा मागीर? कित्या खातीर जॉब घेता गव्हर्मेंटान? उलोवपाक रीत आसूंक जाय तुका. तूं डॉक्टर, तूं मास्क काड पयलीं, म्हाका तोंड पळोवंक जाय तुजें. सांबाळून एका सस्पेन्शन ऑर्डर काड and kick him out from here. These doctors don't understand unless you understand you're here to serve humanity. You're not here with your bloody ego.
Ask
I said, I am telling you what I am saying. You're not authorized to speak when I am speaking. You please go. Dusra CMO gala, I'll issue the note for suspension. You get out from here. That's it. Out from here. And don't report back, because as long as I'm in me, not in you. You're a doctor to serve the poor people here.
But nobody came to but nobody came to me.
I am suspending you. When the inquiry is initiated, you give your explanation.
Nobody came to me only.
Eka suspension, Eka, I want him relieved right now from here. Ask him to get out from here. भाषा हांव वापरता एकदम नरम. And ज्या म्हण I am telling you, you listen.
But nobody
Go home. Go home. You can go home. They let the residents and senior residents man. You go home.
But nobody came to me, sir.
I am telling you to go home. अरे, I am telling you to go home.
Nobody came to me.
एका घरा वचून दी, नाल्यार सिक्युरिटी धरून भायर मारतलो हांव तुका. एका भायर काड हांगाच्यान. As the MS, you please see that he is not here on duty today. Send him home just now. You just understand one thing. You're dealing with me.
But nobody came to me, sir.
I am telling you, first learn to shut up when I'm talking to you. You can be anything. You want to file a case, go and file a case. But I am telling you, you're suspended from right now. And you go when the investigation starts, you give your explanation. That time I will consider whether I want to take you back or not. Otherwise, next 2 years you'll be suspended and you'll remain as long as my tenure is there. Poor people are to be served.
But nobody came to me, sir.
I am asking you, telling you only this thing, that poor people are to be served.
Can you please tell me, sir?
I don't want to listen to you. When I make up my mind, I don't want to listen. I don't want to listen. I am suspending you from this moment. Go home before my blood pressure boils and I take some other action on you. You will not be in service from...
But I am here since morning, sir.
You go from whatever.
But nobody came to me.
I also work from morning to night.
No, nobody came to me, sir.
I want you out from here.
But nobody came to me, sir.
Eka वचून दी. Eka issue instruction that I have said that he is being placed under suspension.
I think the he's talking about.
Don't open your mouth when I am talking. Send him right now and issue him a direction that he should not report. I am suspending him right now.
तोंडावरचो मास्क काढ, माका तुझा तोंड बघूचा आहे. माझ्यासमोर खिशात हात घालून उभा राहू नकोस. मी बोलत असताना मध्ये बोलू नकोस. राणेंचे हे बोल म्हणजे त्यांच्या घरातल्या एखाद्या नोकराला ते काम चुकारपणा केल्याबद्दल जाब विचारतायत किंवा झाडतायत असे होते. तो जो कोणी कुट्टीकर नावाचा डॉक्टर होता त्याचा अपराध काय होता, तर या मंत्री महोदयांचं नाव सांगून एक ज्येष्ठ पत्रकार आपल्या आईला तिकडे उपचारासाठी घेऊन आला होता आणि त्याने त्या डॉक्टरना सांगितलं की माझ्या आईला व्हिटॅमिन B12चं इंजेक्शन द्या. ते इंजेक्शन देण्याची गरज नाही असं डॉक्टरांनी त्या पत्रकाराला सांगितलं. पण मी मंत्री राणेंचा माणूस आहे, इंजेक्शन द्या असं सांगूनही डॉक्टर कुट्टीकरांनी त्याला नकार दिला. हे एकमेव कारण ठरलं होतं माननीय मंत्री महोदयांचा पारा चढण्याला. त्यांनी जागेवरच डॉक्टर रुद्रेश कुट्टीकर यांना सस्पेंड करून टाकलं. प्रामाणिकपणे आपलं काम करणाऱ्या डॉक्टरला सस्पेंड करून एक प्रकारे अन्यायच करणाऱ्या मंत्र्याच्या विरोधात मग समस्त गोव्यातून निषेधाचे सूर उमटू लागले. गोवा मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन असो, गोवा IMA असो आणि राज्यातल्या डॉक्टरच्या ज्या जेवढ्या संघटना आहेत त्या संघटनांनी या घटनेचा तीव्र निषेध केला. GMC मधल्या 600 ते 700 डॉक्टर्सनी आंदोलनच पुकारलं की मंत्री राणेंनी घडल्या प्रकाराची जाहीर माफी मागावी, तीही त्या ज्या ठिकाणी त्यांनी परवा रात्री तमाशा केला होता त्या ठिकाणी, म्हणजे GMCच्या कॅज्युअलिटी वॉर्डमध्ये.
So our demand is that because of that incident is that we require a public apology in the casualty itself. The Honorable Minister should come and apologize in the casualty. That is our demand.
वातावरण तापत चाललेलं असताना गोव्याच्या मुख्यमंत्र्यांनी यात हस्तक्षेप करत डॉक्टर कुट्टीकर यांचं निलंबन रद्द केलं. म्हणजे मंत्र्याच्या आदेशाला केराची टोपली दाखवली. पण स्थिती त्यानेही सुधारली नाही, आंदोलन काही थांबलं नाही. राज्यातल्या अंतर्गत राजकारणात मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्यावर कुरघोडी करायला धावणारे आणि आपण जणू जन्मताच भाजपचे सभासद आहोत अशा आविर्भावात बोलणारे विश्वजित राणे यांचा हा नायक बनण्याचा अट्टाहास त्यांच्याच अंगाशी आलेला आहे.